Pimpri Chinchwad जवळच्या राजीव गांधी इन्फोटेक पार्कमध्ये उभारलेल्या टोलेजंग इमारतीच्या मधोमध चक्क किल्ले प्रतापगड अवतरला आहे. हिंजेवडीतील रहिवासी धनंजय बर्वे यांनी नऊ गुंठे जागेत किल्ले प्रतापगडाची ही तब्बल पन्नास फुटांची प्रतिकृती साकारली. त्यासाठी तब्बल सतरा लाख रुपये खर्च आलाय. प्रतिकृतीतल्या या गडाला तटबंदी, तोफा, भुयारी मार्ग, भुयारी मार्गातील देवदेवतांच्या प्रतिमा, गडाच्या मध्यभागी असलेली ग्रामदैवताची प्रतिमा आणि त्या शेजारी शिवलिंग ठेवण्यात आले. शिवाय इथला छत्रपती महाराजांचा अश्वारूढ पुतळाही सर्वांचं लक्ष वेधून घेतोय. गडाच्या शेजारी इतर गडांची माहिती देणारे फलक लावण्यात आले. तसंच गडातून मार्गक्रमण करताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या घटनांची माहिती छायाचित्रांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. हिंजवडी मानगाव रोडवर फेज वन मधील इन्फोसिस पार्क शेजारी उभारलेला हा किल्ला सर्वांसाठी आकर्षणाचा केंद्र ठरला आहे.
पूर्ण जनतेकडून एवढीच अपेक्षा आहे की आपले गड किल्ले म्हणजे प्रथमतः मुलांनाही, शाळेतल्या मुलांनाही मुलं येतात त्यांना मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय की शत्रू त्या त्यावेळेस इतिहास म्हणजे तांत्रिकी मशनरी नव्हत्या, कोणत्या अत्याधुनिक अवजारं नव्हते, तरीसुद्धा त्यांनी भुयारी मार्ग कसे बनवलेत, गडा कडा कपारे कसे बनवले गेलेत, शत्रू कुठूनही आला तरी ह्या शत्रूंना रोखण्याचं कसं काम करत होते, ते मी ह्या प्रत्यक्ष गडावर दाखवण्याचा प्रयत्न केला.
शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा इथं आहे, तुळजाभवानीचं मंदिर आहे, खाली गुफा आहे की पूर्वीच्या शिवाजी महाराजांच्या काळात की कसे मार्ग होते, संकट आलं तर, शत्रू आले तर त्याला कसं हे करायचं, किल्ल्याचं संरक्षण कसं करायचं, याचं म्हणजे सेम प्रतिकृती इथं उभारलेली आहे.
मी आधी माझ्या फॅमिलीसोबत आधी पण बघा गेलो होतो, पण मी आता परत आलो आहे. तो पण हा आता तसाच सेम आहे, पण इथं जरा जास्ती केलं आहे. मला खूप आनंद होतो आहे.